ब्रेकिंग न्यूज अशी, आज पंचगंगा नदीघाट स्वच्छता अभियान करण्यात आले. गणेशोत्सव झाल्यानंतर घरगुती गणेशाचे विसर्जन वाहत्या पाण्यात पंचगंगा नदी घाटावर हिंदू धर्म परंपरेने करण्यात आले. यानंतर घाटावरचे पाणी उतरले कारणाने काही गणपती घाटावर दिसू लागले. काही हिंदू असून सुद्धा देवाला आणि धर्माला नावे ठेवणारे पुरोगामी बिंडोक लोकांनी या गोष्टीचे व्हिडिओ तयार करून व्हायरल केले. त्याच्या बातम्या काही चॅनलवर लावून हिंदुत्ववादी संघटनाची बदनामी करण्याचे काम काही लोकांनी केले. पण कोल्हापुरातील हिंदुत्ववादी संघटनांनी जबाबदारी स्वीकारून सलग दोन दिवस पंचगंगा नदी घाटावर स्वच्छता मोहीम राबवून पंचगंगा नदी घाट पूर्ण स्वच्छ केलेला आहे. या मोहिमेत कोल्हापुरातील हिंदुत्ववादी संघटना, पंचगंगा आरती महामंडळ, बुधवार पेठेतील नागरिक व महावीर कॉलेज एन एस एस विभाग, Rajaram college, Vivekanand college N S S विभाग, शहाजी कॉलेज एन सी सी विभागचे विद्यार्थी तसेच कोल्हापूर महानगरपालिकेचे कर्मचारी हे देखील सहभागी झाले होते.